नमस्कार मित्रांनो, तर आता आपण व्हिडिओ बघतोय अमित गुटबाळे बॉस सर्कल कागल आयोजित भव्य बैलगाडी शर्यत बेनाडी माळे येथे 1 लाखाचं आयोजन केलं. तर त्यामध्ये आता बैलगाडी यायला चालू झाली. ते हे आता आल्या बघा कोल्हापूर हरण्या आणि कोल्हापूर सुंदर्या, म्हणजेच आता संतोष कळंबा यांचा आता यो डावीचा डेंजर सुंदर्या, तर गाडीत आहेत संजू अण्णा आणि संदीप जिंजे. तर आता 2 नंबरला गाडी आल्या बघा कोल्हापूर बंड, महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे नागदेवडे यांचं कोल्हापूर बंड आणि उबनाळे बंधू यांचा चिमण्या, गाडीत आहे तुकाराम हुलगे. तर ही गाडी गेली. आता 3 नंबरला गाडी पट्ट्यावर कुठली येते बघूया. तर 3 नंबरला आता सांगोला राजे शिवाजी मेटकरी यांचा उजवीचा सांगोला राजा आणि महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या, तर गाडीत आहे बंडाभाऊ खिलारे. तर आता 4 नंबरला गाडी कुणाची येते बघूया इथं. तर इथं आले बघा बोंद्रे सरकार हरिपूर यांचा गजा, निशिकांत बोंद्रे सरकार आणि भाऊदादा हजारे यांचा helicopter Baijya आणि गाडीत आहेत रावदादा पांडेगाव. तर आता 5 नंबरला गाडी पट्ट्यावर कुठली येते, तर ही आता गुलब्या आणि संभाजी गाडगे यांचा आरेख छब्या आलता बघा, गाडीत होतं सतीश अप्पा. ही आता विजू सराटे यांचं चिमण्या आणि ब्रेकपेलची गाडी गेली. इकडं तांबडा आणि सायलेंट वशाची गाडी गेली. तिकडं मागं आता फायटर सोन्या आणि ह्याची गाडी गेली, फायटर सोन्या आणि नाग्याची गाडी गेली, बंडास यांची घरची जोडणा. या आता गाड्या सुटायला तयार होत्या, तर हरण्याचा वराडा पडला, तर जो उलटा पडला, परत गाड्या सगळ्या मागं बोलवून घेतल्या. तर इकडं आता पिवळ्या पक्की टाकलेली गुलब्या होता बघा, नामदेव जानकर अंकले साहेब अंकले यांचा गुलब्या आणि आरेक्स छब्या, संभाजी गाडगीळ कोल्हापूर यांचा आरेक्स छब्या होता. इकडं पिवळी पक्की. या गाड्या आता परत यायला लागल्यात. तरी आता हरण्याचा जू व्यवस्थित करायचं चालू होतं. तिथनं ह्या गाड्या आता सुटल्या बघा आणि आपण मागं राहिलेलो गाड्यांच्या, कारण काय झालं होतं, मध्ये एक 3-4 मोटरसायकल मध्ये यायला ते शूटिंगवाल्या, त्यांच्यामुळे सगळा धुराडा उडाला होता. म्हणून आपण मागं शूटिंग करत जायचं म्हणजे एक टाक कंटिन्यू, म्हणजे धुराळा कमी असतो, चिटकून गेल्या गाड्यांना. तर ही माणसं आडवी आली त्यांनी आपली मोटरसायकल मागच राहिली. तर जी शूटिंगवाली मोटरसायकल ही ह्यावेळी लई झालते बेनाडी माळात, त्यामुळे लई अडचण आली आपल्याला शूटिंग करायला. मागणं धुरळा खात गेलो कलरपर्यंत, शेवटपर्यंत आपल्याला एक चेन दोनची हेलिकॉप्टरची आणि बुलेटची गाडी आपल्याला काय घावलीच नाही या धुरळ्यामुळे. आता तुम्ही धुरळा बघशीलाच. तरी आता आपल्याला कट करायला पण आलं असतं, पण तुम्हाला पट्ट्यावरची ॲक्च्युअल परिस्थिती कशी असते शूटिंग करताना हे कळावं म्हणून ही परत ठेवलंय. तर या धुरळ्यातनं वाट पण दिसत नव्हती, पुढं बैल पण दिसत नव्हती. तसंच आपण वाट काढत काढत बाजूने एका गेलो. तर खरंच विनंती आहे व्हिडिओवाल्यासनी, जरा इकडं तिकडं वाट ठेवूनच व्हिडिओ करा, कारण कोण मोटरसायकलवरनं करत होतं, कोण कशानं काय करत होतं, उलटं बसून करत होतं, त्यामुळे लय अडचणी आल्या जनरलला. आणि पब्लिक पण असं आडवं यालतं, त्यामुळे धुरळ्यात काय गाड्या एक दिसत नव्हत्या.
तर आता मी मागणं लागल्या बघा, धुरळा बसलेला जरा स्क्रीनवर. ही मागणं आता लागल्या फायटर सोन्या आणि डावीचा बंडास बियांचा नाग्या, ही दोन्ही बैल त्यांचीच आहेत. गाडीत आहेत आत्ता पुढं परसू आगळगाव. त्याच्या पुढं आता हरण्या लागलाय संतोष कळंबा यांचा डावीचा डेंजर सुंदर्या प्रवास करीत द्यायची मालगावच्या मैदानानंतर. आणि उजवीचा संदीपदा पाटील यांचा कोल्हापूर हरण्या. इकडं डावीला आता इकडं पलीकडं पाहिल्यात बघा, ब्रेकफेल पाहिलाय पाटील डेरी यांचा डावीचा ब्रेकफेल पाहिजा आणि उजवीचा विजू सराटी यांचा चिमण्या, विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या गाडीत आहेत. नितीन महाराज दिसायला लागलेत गाडीमध्ये. निळा बनेल म्हणलं की एक ट्रेडमार्क आहे त्यांचा. या गाड्या तर सुळकुळ कोपरा मारून गेल्या बघा. इथनं काय आपल्याला मोटरसायकल मागं राहिली ती मागच राहिली, नाईलाज झाला. काढून घ्यायचं म्हणलं तर पब्लिक आडवं यायला आणि धुरळ्यात काय दिसेना झालं. तरी पण आपण प्रयत्न करत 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 गेलतो. कलरपर्यंत जायचं म्हणलं, रस्त्यावर गाड्या काढायच्या म्हणल्या तर गाडीवरनं पण दोन दोन गाड्या काढून घ्यायला बघाल ती रस्त्यावर पण अडचणीच ठिकाणी, त्यामुळे मागं राहिली. ही आता ब्रेकफेल पाहिलंय बघा डावीला, इथं मागं गॅस आहेत गाडीत. आणि उजवीला विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या. पुढं आता इथं डेंजर सुंदर्या आणि हरण्या पाहायला लागल्यात. त्याच्या पलीकडं पक्की टाकलेलं, भगवी पक्की टाकलेलं आहे तो नाग्या आहे बघा, बंडास बे यांचा नाग्या, बुजार नाग्या. गाडीत परसू आगळगाव आणि मागं गुरुमोर आहेत. इकडं फायटर सोन्या आहे, त्यांचीच घरची जोडणा. आणि आता पुढं तुकाराम म्हणा लागलाय बुमनाळे बोंदे यांचा चिमण्या आणि कोल्हापूर बुंड. महेश पाटील पाडळे आणि राजेंद्र दिवसे नागदेवाडे यांचं डावीचं बुंड आहे. तुकाराम गाडीत आहेत. तर हे बैल तुकारामकडे सांभाळायला आहे. त्याच्या पुढं आता सायलेंट वशा आहे उजवीचा, युवराज शिंदे कोल्हापूर यांचा सायलेंट वशा आणि डावीचा तांबडा हरण्या. तर त्यामध्ये गाडीत कोण आहेत बघूया गाडीवान. गाडीत त्यामध्ये आता सोनू बोसे गाडी आणायला लागल्यात. ते मागचा गाडीवान कोण आपल्याला ओळखलं नाही, नवीनच होता. तर ह्या गाड्या आता सुडकुळ कोपरा मारून पुढे जाऊन आता डांबरीवर पडत्यात बघा. इथं पण काढून घ्यायला आपली मोटरसायकल बघितली तर एकेरी वाट आली. परत न लई रिस्क घ्यायला नको म्हणलं, कारण आधीच त्या शूटिंगवाल्यांच्यामुळं असं पण गाडी मागंच ठेवायला लागलेली. मागं ती मागं येतात. फायटर सोने अडकला बघा, गॅसकुदा उडी मारून गेलतात. बैलाच पाय भरपूर वेळा अडकलेला, कोळंबाच झालता जरा कमी, पण दुखापत काय झाली नाही बैलाला. बैलाची नक्की म्हणजे पत्री अडकलेली गादीमध्ये. हे आता पाय मोकळा करून झाला बघा. हे आता ब्रेकफेल आणि ह्यो विजू सराटी यांचा चिमण्या आहे. इकडं पुढं आता तुकाराम बुबनाळे बंधू यांचा उजवीचा चिमण्या, भुजार चिमण्या आणि डावीचं कोल्हापूर बुंड, महेश पाटील पाडळे आणि राजेंद्र दिवसे नागदेवाडी.
आणि पुढं जाता हरण्या आहे बघा, sandip patil kolhapur यांचा हरण्या आणि उजवीच डावीचा डेंजर सुंदर्या, संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. तर गाडीत संजू नाहीत. ही आहे अशी गाडी मालगावला 1 लाखाला एक झालती, त्यामुळे ती कंटिन्यू पैरं तसंच ठेवलं इथं, कारण पल्ला पण भरपूर आहे मित्रांनो, साधारण 5-5.5 किलोमीटर पल्ला आहे ह्यो. तर त्याच्या पुढे जाता सायलेंट वशा पाहिला आहे, युवराजदा शिंदे यांचा सायलेंट वशा उजवीचा आणि डावीचा आहे ते तांबडा हरण्या. इथं चिमण्याची आली बघा गाडी, चिमण्या आणि ब्रेक फेल. आपल्याला मोटरसायकल काढायला वाटच मिळेना, पब्लिक भरपूर पब्लिक होतं, कारण रविवार आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं भरपूर जण आलतीत. प्रेक्षकांची उपस्थिती लक्षणीय होती या मैदानाला. आणि लाखाचं मैदान आणि बेनाडी मैदान म्हटल्यावर रास्तच मैदान असते. आता ह्या गाड्या इकडं हंचनाळ माळात पडल्यात, इथं पण सगळा धुरळाच आहे. धुरळा खात खातच गेलो मागणं आणि धुरळा खात खातच आलो पट्ट्यावर, कारण जी काय 3-4 जण शूटिंगवाली होती ती आडवं तिडवं कसं पण पळवालतीत. चुकून जर का ह्यांच्या नादात बैलांचा खोळंबा नको म्हणलं आपल्यामुळं, म्हणून गपवाने आपलं जरा शूटिंग कमी झालेलं चालते, पण मोटरसायकल मागच ठेवलेली बरी. आणि ती पोर नवीन असल्यामुळं मोगामच रिस्क घ्यालतीत, त्यांना काय कसं आहे करू नका म्हणलं तर ती काय चुकी दिसते, ती काय त्यांचा वैयक्तिक निर्णय असते. त्यामुळं म्हणलं कशा बोलण्यापेक्षा म्हणलं गप आणि आपलं लई रिस्क घेण्यापेक्षा मागं झालं बरं. इथं आता कलरला गाड्या आल्यात बघा, कलरला आता कोण एकला घेतलाय, इथं आता गुलब्याची गाडी ती इथं कलरला घेतली पिवळी पक्की. इथं तुकारामची गाडी तिकडं आहे, सायलेंट वशाची पण गाडी तिकडं होती. इथं फायटर सोन्या आणि बंडास बियांचा बुजार नाग्या घरची जोडणा पाहिल्या परस्वा गळगाव आहेत गाडीत. कमिटी बाजूला सरकाल्या माणसांनी पण हे असं फडकं घेऊन ये, कुठं बाटल्या फेकून हान, हे काय चाललेलंच असते त्यांचं. किती जरी काय जरी करू नका म्हटलं तरी ते करू नका म्हटल्यावर जास्तच करतात. तरी आता गुरु मोरे पण लागल्यात प्रयत्न करायला. तर आता पुढं कुठली गाडी पाहायला बघूया. ही आता कमिटीची माणसं काठी घेऊन लागल्यातच बाजूला हटवायला माणसासनी. हे आता फायटर सोने आणि बुजार नाग्यात झाल्यात बंडासबे हिवरे यांची घरची जोडणा. तर बंडासबे यांच्या वडिलांचं पण नाव बबन हसबे, हे पण नाव या राऊंड क्षेत्रात भरपूर जुनं आहे, एक काळ त्यांनी पण गाजवलाय. आता ही नाग्या काढून घ्याल तर बघा परसू आगळगाव डांबरीवर जरा रस्ता अडचणीच होता तरी पण प्रयत्न कराल. तर या 4-5 गाड्या भिंड्यात आहेत. पुढे आता गुलबे आणि संभाजी गाडगे यांचा RX छब्या आहे, गाडीत सतीश अप्पा आहेत आणि मागं मिरज बंडा आहे.
बरोबर तिथंच पलीकडं हरण्या आणि सुंदऱ्या आहेत, कळंबा सुंदऱ्या. तर त्यात गाडीत आहेत संजू अण्णा. त्याच्या मागच्या बाजूला इकडं बंडास बेंची घरची जोडणं पळाल्या. त्याचप्रमाणे पुढल्या बाजूला आता गॅसकुदा मागं आहे ती गाडी आहे विजू सराटी यांचा चिमण्या, विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या आणि डावीचा आहे ब्रेकफेल पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा. परवाच विक्रमी खरेदी झाली ती ब्रेकफेलची, पाटील डेरी यांनी घेतलेला संतोष टेलर यांचा अंकले मधून. तर ह्या गाडीमध्ये नितीन महाराज आहेत. तर परवा नितीन महाराजांचं पण ॲक्सिडेंट झालता बऱ्यापैकी, दात बीत निकळलेलं, तरी सगळं त्यातनं सावरून तिने आता गाडीत बसल्यात. तर खरंच मित्रांनो, गाडीवान व्हायला पण लई धाडसाचं काम लागते. शक्यतो दोन दोन गाडीवान असलेलं फायद्याचं असते, कारण गाड्या अडकाअडकी होत नाहीत, मागचा गाडीवान पुढ मागच्या बैलाला चढू देत नाही गाडीत. पण जर काही एकी गाडीवान असलं तर जरा आवरायला अवघड होते. पण शेवटी नाईलाज आहे, नियम ते नियम असते. इथं कर्नाटकात काय अडचण येत नाही. तर आता ह्या गाड्या माळात पडल्यात डांबरीवरनं. तर आता गाड्यांचा क्रम सांगतो. पुढं एकला आता आहे बुलेट छब्या आणि सांगोला राजा, दोनला हेलिकॉप्टर आणि हे होतं बोंद्रे सरकार यांचा गजा, निशिकांत बोंद्रे सरकार यांचा गजा. तर त्यामध्ये रावदादा आणि सोनू माने होते, सोनू दानोळी होते, माफ करा. तर आता ही जी गाडी आहे बघा, फायटर सोन्या आणि नाग्याची गाडी आहे ती. आता इथं हरण्या पळालाय, तीनला हरण्या गाडी पळाली ती. एकला बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि शिवाजी मिटकरी यांचा सांगोला राजा गाडीवान बंडाभाऊ केलारे. दोनला बाळूदादा हजारे यांचा helicopter Baijya आणि त्याचप्रमाणे बाजूला उजवीचा बैल आहे बोंद्रे सरकार, निशिकांत बोंद्रे सरकार यांचा गजा. गाडीत आहेत रावदादा पांडेगाव आणि मागं सोनू दानोळी जगवार. आणि आता ही तीनला आता ही हरण्याची गाडी चालली आहे बघा पुढं. तर हरण्या आणि डेंजर सुंदर्याची गाडी गेली, तर त्यामध्ये गाडीवान आहेत संजू अण्णा आणि संदीप झिंजे. तर आता पुढं सुळकूरचा कोपरा यायला लागलाय, ही झाडं पुढं दिसतात. आता हेलिकॉप्टर पळालंय बघा. आता क्रम सांगतो. एकला आता बुलेट छब्या आणि सांगोला राजाची गाडी गेल्या, ती जरा सुट्टी पळाल्या. दोनला हरण्या आणि डेंजर सुंदर्याची गाडी चालल्या. तीनला इथं हेलिकॉप्टर आणि बोंद्रे सरकार यांचं गजाची गाडी पळाल्या. रावदादा प्रयत्न कराल्यात. मागं सोनू दानोळी आहेतच जगवार. आज काय उडी मारलं नाहीत बहुतेक, पब्लिक लय असल्यामुळं बाजूनं पळलं नाहीत, नाहीतर त्यांच्यासारखं बैला संकट कोण पळत नाही. तर आता काय बोलायचं, चला म्हणलं असू दे, ह्या टायमापुरतं ॲडजस्ट करायचं. समजून घ्या मित्रांनो, जरा व्हिडिओ मागणं जास्त झालाय धुळाखात. पुढल्या टायमाला जरा काहीतरी व्यवस्थित अजून करतो. तरी आता हेलिकॉप्टरची गाडी आहे बघा ही.
आता या गाड्या आता उभ्या पट्ट्याला पडल्यात. आता हेलिकॉप्टर आणि गजाची गाडी पळाल्या. दोनला आता इथं हरण्या आणि डेंजर सुंदर्या पळालाय. आता बघूया एकची गाडी सापडते काय, कारण ती जरा गाडी भरपूर सुट्टी झाल्या. सांगोला राजा आणि बुलेटच्या बाई जोरात गाडी पळाली. तिची छोटीशी बाईट आपण बोंद्रे सरकार आणि बंडाभाऊंची छोटीशी बाईट आपल्या चॅनलवर आल्या पण तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे हरण्याचे मालक संदीपदादा यांची सगळं छोटीशी बाईट आपण घेतल्या. संपूर्ण मुलाखत येईलच. तर छोटीशी बाईट आता ही व्हिडिओ टाकल्यावर उद्यापर्यंत येईल बाईट ती, किंवा थोड्या वेळात पण येईल कदाचित. तर आता इथनं डांबरी आल्या बघा पुढं. डांबरीवरून आता बॅरिगेटच्या आत तिथनं गाड्या पडत्यात. पब्लिक भरपूर बुजवालतं, त्यामुळे मोटरसायकल मागं काढावं का पुढं ठेवावं हेच काही कळना, कारण एक दोन गाड्या मोटरसायकलवाल्यांच्या अंगावर जाता जाता चुकल्यात बगटाला. त्यामुळे जरा काळजी घ्यायला लागते. परवाच मालगावला अपघात झालता, त्यामुळे आता धाडस पुढनं चालत नाही एवढं अशा पब्लिकला. तर इथं आता डांबरीवरनं गाडी आत पडल्या बघा. एकची गाडी आता पट्टा शिवल्या बुलेट छब्या आणि सांगोल राजाची. दोनला आता इथं हरण्या आणि डेंजर सुंदर्या गेल्यात. आता तीनला मित्रांनो बंडास बी यांचा बुजार नागे आणि फायटर सोन्या आणि हेलिकॉप्टर आणि गजा होती, त्यामुळे त्यांना बक्षीस विभागून दिले, कारण दोन्ही गाड्या समान पट्टा शिवल्यात. तर दोन्ही गाड्या पण समान पट्टा शिवल्यामुळे दोन्ही बक्षीस विभागून दिले दोघांना.